नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. तर आम्हाला 3 तासाने निघायचं आहे आणि आता आम्ही जातोय काकांसोबत परत रोवणं काढायला. ते मुलं बोलले चल जाऊन येऊया, म्हणून जातोय आता. हे बघा, आता आम्ही आलो आमच्या बागेच्या इथे. इकडे आमची काजूची बाग आहे. अख्खा डोंगरवरती, डोंगरावर आमचाच आंबे लावल्यात आणि इथून 5 कलमं चालू होतात. तुम्हाला दाखवतो मी. थांबा थांबा थांबा, आणि दिसलेत काकांना रोवणं. मी पण जातोय खाली. वरून दिसले बघा. बघा असे इकडे केवढा आहे बघा ते मोठं आतमध्ये. ते असं वारुळ असतं ना त्या ठिकाणी येतात ते रोवणं. मातीत अडकल्यामुळे ते काठीने काढतात. काठी मजबूत नाही ती. आहे अजून? हा दाखवा. हे बघा, इकडे 2 भेटल्यात आता. आता तुम्हाला दाखवतो मी काढून ठेवलेले आहेत. बघा असे असतात. हा असा भाग मातीमध्ये असतो. बघा एवढे इथे काढून ठेवले ते.
दिसतंय काय बघ अजून.
बघतो. आणि जर गावी आलो ना तर असं घरात बसण्याचं मनच नाही होत, कुठे ना कुठे फिरायला असं वाटतं. तर आमचं प्लॅन कॅन्सल झाला. आम्ही व्हिडिओ बनवण्या येणार होतो ते त्या बाजूला, खालच्या बाजूला येणार होतो वाळाकडे, पण विशालदाचे पाय दुखत आहेत, यशदादा झोपला, मी आणि पायादा रेडी होतो. तर नंतर कॅन्सलच झालं. नंतर एक काका आले आणि बोलले चल लवकर जाऊन येऊया. मग तेव्हा बरं झालं, बोललो आपला एक वेगळा ब्लॉग पण बनेल परत. मग आलो काकांसोबत. आणि हे आमचे 5 कलम असे लाईनीमध्ये आहेत.
हो, आज आणलाय ते काय आणलं?
असेच असतात ना खायला.
अरे पोरगा म्हणाला बापूस कुठे गेला तू बघ, म्हणून बघाय आलो. या पोरगा म्हणाला माझा बापूस घावल. मग म्हणाला मी ratnagiri त मागे गाडी घेतली आणि चांगला बसाय भेटला.
त्याला काही घेऊन जातो बारके.
फिरायला चाललो येता.
काय गुरात माझी.
हे गुराखी आमचे माद्या का अशी गुर आहे तिथे, छोटं वासरू आहे आणि गाय.
पक्याच्या गाडीचा झाला मागे.
हा.
सकाळी या इकडेच आम्ही काढली होती रोवणं, तर बघूया आहेत का.
मला
आहे.
ना कसलं.
कसून दिलास ना?
मी ना बांध्या सकाळी. हा.
तोपर्यंत पक्या जमला.
हा, सकाळी एवढी भीती होती, तुला बोलू चल अजून बघूया भीती. चल आनंद.
चला.
इथं बघून येतो. तू येऊ नको अनुष पण तुझा
हा,
अजून बघतो.
इकडे रोवणं पण नाहीत आणि हौर चालू असल्या कारणाने आम्ही जाऊ पण नाही शकत. व्हाळाला पाणी बघा किती आलंय ते, कोण पण वाहून जाऊ शकतो यामध्ये. बघा
हा, बघतो.
ते कुठे उभे आहेत बघा.
जाणार का नाही पहिले? पहिले जाणार का ना? हा.
मागं पडला असं माहितीच ना.
बघा तो मोबाईलची वाटोवर झाला म्हणून नको बाहेर जाऊ. तीन कळे भेटले रे, तीन तिकडे हे बघा. आणि म्हणून एवढी भेटते मी दे म्हटली जाणार असं ना.
म्हणून बोललं तर.
हा, ते आनंद.
हा मित्रांनो, तर आम्ही पलीकडे जाणार होतो व्हाळाच्या, पण सकाळपासून पाऊस पडतोय तो अजून थांबला नाही आणि व्हाळाला पाणी पण खूप झालंय. अर्ध्यापर्यंत गेलेले पण परत मागे आले, जाऊ नाही शकत. मित्रांनो नाही, जे सुरुवातीला आम्हाला भेटले 2 ते 3 तेवढेच आहेत, बाकी नाही. जे ते होते ते पावसामुळे व्हाळामुळे आम्हाला नाही भेटणार, काढू नाही शकत ते. आणि आंब्याची वाळी बघा आमची, आमची कलम मगाशी दाखवलेच तुम्हाला. आणि मागच्या बाजूला तिथे पूर्ण डोंगरभर जांबीच आहेत. आता आम्हाला जायचंय रिक्षावाल्या काकांना सांगायला, आमची गावची एक रिक्षा आहे विकी काकांची, त्यांना सांगायचंय आम्हाला 6 वाजता निघायचं, कारण आमची 8:30ची ट्रेन आहे विलवडेवरून, तर 6ला इथून निघावंच लागेल, कारण बरोबर 1 ते 1.5 तास लागतो विलवडे स्टेशनला जायला आमच्या इथून. पाचल 7.5 किलोमीटर आहे आणि पाचलवरून ते 17 किलोमीटर आहे विलवडे स्टेशन, त्यामुळे आम्हाला 6 वाजता निघावं लागेल इथे.
हा किती शेणके आहे, त्याचा वास येतोय शेणकीचा. आणि हा बघा, याला दात्या बोलतात, जो चिखल करताना वापरला जातो, भात लावताना.
गाड्या आहेत ना?
थोडी काय थोडीच आहे, थोडीच आहे तू.
हा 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 ते नाचणं लावायला.
तर ते घर दिसतं तुम्हाला पिवळं, ते घर आहे ते रिक्षावाल्या काकांचं. तिकडे जाऊन सांगायचं आम्हाला 6 वाजताचा टाइम द्यायचा आहे त्यांना. 6ला निघू आम्ही. आणि बघा भाताची शेती केलेली. आणि त्याला थोडी भीतीच वाटते, कारण यांच्या घरी यांनी कुत्रे पाळले आहेत, तर अंगावर वगैरे येतात नाही ना. हा ते आतमधल्या रूम मध्ये ठेवले असतील बांधून.
हा आणि काय 6 वाजता निघायचं विलवडे.
पोपट बघा, पोपट.
हा
6 वाजता आता सांग.
आठवणी हा 8ची गाडी आहे.
हा ब्लॉग बनवतोय, दिसशील ब्लॉग मध्ये आता. <laughs> आणि काकांची रिक्षा, त्याच रिक्षाने आम्हाला जायचं विलवडेला.
8ची.
द्या द्या,
हा भाई जातात
2 घेतलेत, ठेवतो माझ्याकडे. काका तर काय घरी येत नाहीत, ते जातात त्यांच्या घरी, मी जातो घरी.
जाशील की येऊ येतो मी थोड्या वेळात.
नाही जातो, हा नंतर, हा चालेल चला. काका गेले त्यांच्या घरी आणि मी रोवणं घेतले तेवढे, जे 3च भेटले आम्हाला. वाळाने पाण्याने प्रॉब्लेम केला, सकाळपासून पाऊस आहे त्यामुळे आम्हाला नाही भेटले रोवणं जास्त. तर चला जातो घरी घेऊन.